नमस्कार, मी शिर्डी इथून पत्रकार सतीश वैजापूरकर बोलतो आहे. टक्के टोनपेमध्ये आपलं स्वागत आहे. नगर जिल्ह्यातल्या ज्या दोन प्रमुख नेत्यांभोवती आजवर इथलं राजकारण फिरत आले आहे, ते जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा गेल्या विधानसभा निवडणुकीतला विजय बोगस होता की 10,000 मतांनी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात साहेब यांचा पराभव झाला, तो त्यांचा पराभव बोगस मतदानामुळे झाला का, मग तो पराभव बोगस होता का, याबाबत आज आपण त्याचा धांडोळा घेणार आहोत. तुम्ही म्हणाल, थोरात आणि विखे हे सोडून तुम्हाला जिल्ह्यातले अन्य नेते दिसत नाहीत का? तर आज तरी या दोनच नेत्यांभोवती अहिल्यानगर जिल्ह्याचं राजकारण फिरत आहे. खासदार राहुलजींनी आज 2 दिवसापासून ते असा आरोप करतायत की बोगस मतदान वाढवले आणि भाजपने इलेक्शन चोरलं किंवा आमचा विजय चोरला. तर मुद्दा हा आहे की याआधी महाविकास आघाडीची मंडळी सांगत होती की EVM hack केलं आणि त्यामुळे महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये आमचा पराभव झाला. मग EVM जर हॅक करायचा असेल तर मग हे लाखो मतदार बोगस किंवा बोगस मतदार वाढवण्याची गरज काय? मग EVM hack करणं म्हणजे कुठल्याही पक्षाला केलेलं मतदान जर भाजपला किंवा महायुतीला जात असेल तर मग ही यातायात कशासाठी? मग एक तर EVM hack करता येईल किंवा तुम्हाला मतदार वाढवावे लागतील. आपण असं गृहीत धरू की सुप्रीम कोर्टाने, निवडणूक आयोगाने यापूर्वी सगळ्यांना खुलपणे सांगितलं होतं की आम्ही वाट बघत आहोत आणि तुम्ही आमच्या समोर या आणि EVM hack करून दाखवा. अरविंद केजरीवालांसह कुणालाही ते सिद्ध करता आलं नाही. आजही राहुलजींनी तो मुद्दा घेतला नाही, त्यामुळे हा मुद्दा आपण क्षणभर बाजूला ठेवू. EVM आता बाजूला, हा मुद्दा बाजूला गेलेला. आता मुद्दा राहिला की मतदार वाढवल्याचा. पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी असा एक मुद्दा मांडला होता की महाविकास आघाडीला लोकसभा निवडणुकीला जी मतं पडली महाराष्ट्रामध्ये ती आणि महायुतीची पडलेली मतं यामध्ये फक्त पॉइंट काही काहीचा म्हणजे अर्धा टक्क्याहूनही कमी फरक होता. मग जर लाडक्या बहिणीसारखी योजना असेल आणि सरकारचे पैसे थेट लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होत असतील तर अर्ध्या टक्क्याहून कमी मतांचा स्विंग होऊ शकत नाही का? जर रांगा लावून मतदान लोकसभेला झालं असेल तर मग त्याची प्रतिक्रिया म्हणून अर्धा टक्का मताचं स्विंग होऊ शकत नाही का? याचं उत्तर जर शोधायला गेलं तर आपल्या सामान्य माणसांच्या लक्षात येतं की असा स्विंग होणं अशक्य नाही, कारण अर्धा टक्क्याहूनही कमी फरक होता. अगदी उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचा किंवा शिर्डी लोकसभा मतदारसंघाचा जर विचार करायचा ठरला तर महाविकास आघाडीचे विजयी झालेले भाऊसाहेब वाकचौरे हे 4 लोकसभा मतदारसंघ विधानसभा मतदारसंघामध्ये पिछाडीवर होते, केवळ 5, आणि केवळ अकोला आणि संगमनेरला, म्हणजे संगमनेरला त्यांना आपण गृहीत धरू 20,000ची आघाडी होती. अकोल्याने एकदम लिफ्ट दिली, बाकी ठिकाणी लोखंडे पुढे होते. म्हणजे त्याच वेळेमध्ये जर 4 विधानसभेमध्ये महायुती पुढे होती आणि 2च ठिकाणी केवळ महाविकास आघाडी पुढे होती, तर मग महाराष्ट्राचा निकाल काय लागणार होता याची शीतावरून भाताची परीक्षा करता येते. आता हे जे बोगस मतदान आहे, बोगस मतदान जे सिद्ध करायचं आहे ते जर निवडणूक आयोगापुढे सिद्ध करायचं असेल तर ते शपथपत्रावर करावं लागतं आणि ते जर खोटं ठरलं तर त्यात शिक्षेची तरतूद आहे. मग आता राहुलजींपुढे सनदशीर मार्ग हा आहे की एक तर शपथपत्रावर आपला आक्षेप निवडणूक आयोगापुढे दाखल करायचा किंवा मग सुप्रीम कोर्टाचे दरवाजे ठोठवायचे. ऑलरेडी न्यायालयीन मार्ग या प्रश्नावर, म्हणजे निवडणुकीची मतदानाची वेळ संपल्यानंतर ज्या रांगा लागल्या, जे मतदान झालं ती संख्या आक्षेपार्ह आहे असा आक्षेप घेऊन वंचित बहुजन आघाडीचे खासदार प्रकाशजी आंबेडकर यांनी ऑलरेडी न्यायालयाचा दरवाजा ठोठावला आहे. त्यांना सनदशीर मार्ग ठाऊक आहे, ते कायद्याचे जाणकार आहेत. काल त्यांनी सांगितलं तुम्हाला दरवाजा ठोठवायचा असेल तर तुम्हीही माझ्यासोबत या, असं त्यांनी जाहीरपणे काँग्रेसला किंवा राहुलजींना आव्हान केलं आहे. मग राहुलजींपुढे आता दोन पर्याय आहेत, एक तर शपथपत्रावर निवडणूक आयोगाकडे जाणे किंवा प्रकाश आंबेडकरांनी जी याचिका दाखल केली त्यात सहभागी होणे. आता मुद्दा हा आहे, जर EVM hack करता येतं तर मग मतदार यादीत मतदार का वाढवायचे? दुसरा मुद्दा असा आहे की आता बिहारची निवडणूक आहे, तिथे मतदार याद्यामध्ये संशोधन सुरू आहे, मतदार याद्यामध्ये बोगस मतदारांची संख्या आहे असा राहुलजींचा आक्षेप आहे, तो खराही असेल. मग तो आता व्यवस्थित करण्यासाठी निवडणूक आयोगाने जे बिहारमध्ये संशोधन सुरू केलं आहे त्याला आता सर्वांना पाठिंबा द्यावा लागेल, ती पण तयारी ठेवावी लागेल. हे सर्व मुद्दे मी ज्या ओळींनी मांडले त्याची काही तर्कसंगती लावता येते का? मग 70,000 मतांनी विजयी झालेले राधाकृष्ण विखे पाटील यांनी नेमके किती बोगस मतदार वाढवून 70,000ची आघाडी घेतली? मग हे 70,000ची आघाडी आहे, हे 70,000 मतदार एका विधानसभेत बोगस आहेत का? आणि तिकडेही ऐनवेळी ज्यांची उमेदवारी जाहीर झाली ते आमदार अमोल खताळ यांनी 30,000 बोगस मतदान घडवून किंवा 30,000 बोगस मतदान मतदार यादीमध्ये जाहीर करून हा विजय मिळवला का, याचं सुद्धा उत्तर शोधावं लागेल. या सगळ्या मुद्द्यांची तर्कसंगती आपण जर लावली तर आपल्याला नेमकं उत्तर मिळेल. ती तर्कसंगती आपण ज्याच्या त्याच्या कुवतीनुसार लावायला हरकत नाही, पण मी ही जी तर्कसंगती मांडली ती जर आपणास आवडली असेल तर माझं Takke Tonpe हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.